तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शक्तीपीठ महामार्गाबाबत कोल्हापूरचे प्रश्न वेगळे आहेत, तेथील शेतकऱ्यांना जमिनीचे भाव वाढवून हवेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या भागात शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे तो भाग वगळून आता नव्या जागेतून हा महामार्ग नेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हा महामार्ग रेडीबंदर, कोस्टल रोड आणि मुंबई गोवा महामार्गालाही जोडण्यात यावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या दृष्टीनं नवीन सर्वे करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे, असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
जो आहे हा महामार्ग, कोल्हापूरचे प्रश्न वेगळे आहेत, तिथल्या शेतकऱ्यांना किंमत वाढवून पाहिजे आणि कोल्हापूर हा सुपीक प्रदेश आहे आणि तिथं येणारं ऊसाच्या पिकाची किंमत खूप जास्त आहे. त्याच्यामुळे त्याचा विशेष, कारण मी स्वतः कोल्हापूरचा पालकमंत्री राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरचा दर वाढवून देणं आणि त्या संदर्भात त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेणं हे काम निश्चितपणे होईल आणि ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करतील याची मला खात्री आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आमच्याकडे ज्या भागातून शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं तो सगळा भाग आता वगळण्याचा ठरलेला आहे. दुसऱ्या ठिकाणून हा मार्ग आमच्या जिल्ह्यातून नेण्याचा ठरलेला आहे, परंतु हा महामार्ग आमच्या बंदराला जोडला जावा, आमच्याकडून येणाऱ्या कोस्टल रोडला जोडला जावा आणि इथून जाणाऱ्या मुंबई गोवा हायवे आहे त्याला सुद्धा जोडला जावा अशी आप हे केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याचा सर्वे होईल याची मला खात्री आहे. हे सर्वे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिले आणि उपमुख्यमंत्री दोघांनी दिलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.